गावंड साहेब काय? होली म्हटलं की सगळ्यांना चाहूल लागते ती म्हणजे गावाकडे जाण्याची. कामानिमित्त बाहेर जाणारे बांधव, जे बाहेर गावात जाणारे किंवा बाहेर राज्यात जाणारे, होळी जवळ येताच ते सगळे म्हणजे गावाकडे परततात. खास करून कोकणात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणजे प्रत्येक गावागावात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात नव्हे तर प्रत्येक गावागावात ही साजरा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, हे तुम्ही बघितलंच असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आमच्या गावाकडे होळी कशी आणली जाते ते आम्ही दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे काही ठिकाणी बघा चार पाच दिवस अगोदरच होळी ही रानातून आणली जाते, तर आमच्याकडे अशी परंपरा आहे म्हणजे होळी उद्या तर अगोदरच्या दिवशी रानातून होळी आणली जाते आणि ते दुसऱ्या दिवशी सजवून मग उभारली जाते. तर आता आम्ही निघालो आहोत आमच्या रानात होळी आणायला. खरं तर झाडं तोडणं हे निसर्गाच्या विरोधात आहे, पण त्याचप्रमाणे आपल्या परंपराही जपणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा झाडं म्हणजे असा स्रोत आहे, तो तुम्ही जरी तोडलात तरी तो पुन्हा तुम्ही नव्याने लावू शकता. आणि खास करून ही होलीचा झाड आहे तो म्हणजे विशिष्ट प्रकारचा असतो, आमच्याकडे त्याला सावर बोलतात, तोच होळीसाठी आम्ही वापरतो. आणि तो आम्ही म्हणजे पूर्ण मुलासकट तोडत नाहीत, तर वरून तोडतो. आता तुम्हाला दाखवतो, मागच्या वर्षी जो तोडला होता काही एक झाड, तो आज म्हणजे या वर्षी तो जिवंत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला दाखवतो, बघू शकता, हा मागच्या वर्षी तोडलेला झाड आहे, हा इथून तोडला होता, कारण मुलासकट आपण तोडला नाही, त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता हा यावर्षी पुन्हा त्याला नवीन अशी फांदी आलेली आहे आणि ते झाड पुन्हा नव्याने चालू झाले. म्हणजे हा स्रोत असा न संपणार आहे. जर जाणीवपूर्वक विचार करून जर केलं तर आपण निसर्गाच्या विरुद्ध नाही जात.
बघू शकता तुम्ही, एकदम संध्याकाळची वेळ आहे, वातावरण कसं एकदम छान आहे. बघू शकता इथून आपला गाव दिसतोय जिथून आम्ही आलोत. वाल्या भेटल्यान का विचार. फायनली लोकेशनवर आम्ही पोचलो आता. फिरून फिरून लय जीव म्हणजे एकदम थकली पोरा धावून धावून. हे बघा अगोदर
तोर बुंदांना
हे गाणी लावा. अरे परण काय तिकडे लहान मी गाणी हे त्या पूजाला लागेल नाही याला नाही काय यो मुलारी आहे, मोठ्या वलीला पूजन करायचं.
डीम डोक्याच्या बुंदांशी तोर
मला हरवायची बात सोडा, पाटील वाड्यावर येऊन बघा.
राहुल भाईचा मोठा फॅन आहे ह्यो. राहुल भाई छकडेवाला.
गेली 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 आता.
Time to beat the market volatility. Trading futures and options.
मामू डगर का ठेवतो ना याच्यावर?
काय राहणार
हा मामू, डगर का ठेवतो ना, तुला काय माहिती आहे का याच्याबद्दल?
काय ना, आता पहिलेपासून
हा काय?
त्याची घाला उपटी दोन तीनच्या आईला दोन पण
एक
कॉलेज आणि इथे नाकवा पदार्थ दिसतोय काय आणि ह्यो नाही राव. ह्यो भारी अरे पार अरे अरे बरोबर आहे.
हा, यो.
फेमस होतोय.
फेमस होतो. पण मी होलीला वाईट होतो शॉप.
किती डबा पीटी
एक
काय आहे?
दांडा दिलाय व आपल्याला आहे ठेवून.
अरे पण वाटून दे सकाळला कमी दुसरं.
अरे ते बरोबर घेतील जा, काहीतरी करा.
ए त्यांचा
लेवल ए किशान ए मला किशान लेवल तरी बरोबर देईल जा सगळ्यांना.
ए पला ए या साईडला.
मागच्या वर्षी हीच तोडले मी.
ए ए इकडे ते नोंदी.
नक्कीच.
गुरु काय नाही गुरु नारायण अमो
याच्यावर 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 का
शुभम कॅच घे.
गुरु नारायण नको. आज सगळा पाच हजार
ए अर्ध्या काय
अर्धा ना चिवरा नाही घरा नाही चिवरा टाकला
दर दर ने बाबा तो तू नेशील.
पुढे पण घा फुकट चिवरा लवकर. अनलिमिटेड चिवरा आपण एकटा नाही.
आई जाऊ दे, आई जाऊ दे.
ते बरोबर होईल ना वली ती?
ए अनलिमिटेड चिवरा आहे.
हे होली बरोबर होईल ना ती?
चिवरण गुरु
बरोबर होईल, जास्त मोठी नको आपल्याला घ्या.
बस होईल त्याला, जास्त मोठी नको, जागा काय ते अपुरी पडते.
गुरु काय?
बरोबर आहे ना?
परंपरा ही पारारी.
ये शुभम अरे नाही जायशी ना. अरे ये लवकर आता काय करतस? नारळ की पटकन फोडतात. अरे आमच्या पाला सुट्ट्या आहे. आमच्या आमच्या पाला सुट्ट्या चप्पल काय आवलं पाहिजे.
माकरा सगळी शेंडी रिकामी केलीस. नारळाची शेंडी थोडी ठेवायची असते.
अरे ये
नारळ फोरायला बघ किती मोठा माणूस आला.
गुरु पाणी पी. पाणीच नाही.
ए प्रसाद दाखव तिथं तुझं ना कप्पी बाला
अरे चाललाय घेऊन.
सांगतय काय
तो प्रसाद
अरे आता निघलाय बघ. मला माहित नसताना काला घेतोस.
सांगतय काय.
नाद्र.
तुला लय माहित आहे की शुभमला.
तुला भुजत
या काय कर कोयता रे, कोयता कोणत्या नाही?
तुळशी बघ ही तोडली होती हो. तयार झाली पुन्हा बघ,
मग आधा हात लावाला काढा.
बघलीस नाही?
होली रे होली, पुण्याची पोली नाही माझ्या गाडीत बंदुकीची गोली. तुमच्या आईची गाडीचा पल्ला ज्ञान न्यावं लागेल तुम्हाला. बस रात मला तुटली होली. त्याला काय पुन्हा तुमचा तुटली होली. अरे लोट नारगडा तू काटा तिथं.
बाजू बाजू
अरे धर.
पळ पळ
आम्ही नेसून बरोबर.
बोल. अरे चोरा तिला बोल.
नारगडात ती नको तिथं.
पळ पळ हात कर हात कर हात कर बोला बाजू बाजू.
होली पडली.
ए गुलाल तिकडे धरणावर आल्यावर
मला धरलं चालल्या लावून.
ए ती पहिली दोरीने वली ठेवा, यो गुलाल यो ठेवा.
ही वली.
ही मोठी आहे,
अरे ही मोठी आहे, ही तोराला लागल.
कुठली? नाही नाही ती मस्त वाटते बघ.
ही भारी आहे.
ही अरे ही मोठी आहे.
ती तोडू लागली तर पण ती वली ठेवायची.
दोन
ए उचला इला. अरे उचला
ए संकेत
वांदा वांदा.
गुलाल फक्त पोरांच्या पुरवला बारके मग सगळं वली
ऍडजस्ट केलीस नाही तुम्ही.
ही बाई बाई आणली बारकी बाई.
एकट्याने आणली, कमी काय झाला तो. त्याने ऍडजस्ट केली रे.
नाही मला माहिती आपला टायमाला जायचं आहे नाही, जास्त कोणत्या थांबत बसायचं नाही.
त्या का आणता?
तसं निघलो ना आलो, कोणत्या थांबत बसलो नाही. हे नाचत होतं धरणावर म्हणून त्या
ए खाऊ उठून कर. नाही बोललो आहे ना.
तो टाकाला मागा मला इकडे कवली आले, इकडे कवली आले. दोघाही का तिघाही धंदी पिशा आणलो एक होता. ही सर्वे
दोन टुंडी आपले हो, दोन टुंडी.
धनुष्यबाण. अयोध्येला जायचं काय? अयोध्येला
घे घे घे. अयोध्याला उद्या जाऊ.
एकदम फिट. गणी डेकोरेशनच वाला आहे रे, त्याला घ्यावा लागेल डेकोरेशन. इकडच्या मार.
नीट गुंडाला माहिती असलं तर.
वांगा का लावता नाही
वांगा काय ना, आता युद्ध बिद्ध झालं तर होलीला काय युद्ध बिद्ध होता ना कधी पण.
आले याची माय
राजू आदा बघा सांगतो, राजू आदा काय प्रथा आहे बोलता मग राजू आदा.
प्रथा आहे की
हा
तरी हो घेई पास नाही तशी.
आता डायरेक्ट बुंदूनच टाकलास म्हणजे.
दिसायला नको.
गुंजूनच तर काय आताची काय शायनिंग तर शायनिंगच.
ए राजू आदा या. राम बाणम काय राजू आदा.
एक लावतो ना.
करा रे.
उचला उचला.
चला, चला, चला. गाड्या हाकल्या.
त्याला भान हे याच्यात टाक पण याच्यात टाक त्याच्यात वरती असं टाक.
बादल आणि मथुर कोण जातोय पुढे बघा या.
आणि नक्की वणी कुठली समजायची ना आता.
ही वली मोठी.
एवढी शायनिंग मारली ती समजा नाही.
हे डागरा डागरा
ए डागरा पुरवू डागरा आणा.
आहेत का तावऱ्याच आहेत मग
अरे डागरा टाक.
अरे राजा अय्यो वाट लावला त्यांनी.
एवढा पाहिजे होती का
हे घे धागा
ए तू खाता का डागरा आणा तर?
म्हणे इकडे काला एकदम जवळ घेतली हो.
ए डागरा टाका रे.
वायरीचा प्रश्न नाही, हिला इथं तरी बाहेर दिसती जराशी तुला
मुरारी बाजी आली, मुरार बाजी आली, मुरार बाजी आली, मुरार बाजी.
ये दुसरं करत ठेव त्याला.
हे घ्या तिकडे पुरं.
पुढे घ्या गाड्या हाकल्या.
बस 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 बस.
हे पारे लावा इथे पारे लावा.
जाधव ये.
डायरेक्ट टाक खाली निघेल ती पारे. डायरेक्ट टाक
चला चला घ्या.
वायरी बघा, वायरी बघा,
खाली, डायरेक्ट टाकून निघते पोल तसंच बसवता. हा लाव डायरेक्ट.
अरे
गेली का?
नाही नाही.
आणि जोजे जॉईनची टकलून गेली असती आता.
बाण काय बाण काय आहे बाण बाण बरोबर आहे.
दुसऱ्यात करा बांध.
हा बरोबर बरोबर आले बरोबर घे.
हाय हाय. अरे आल्या टपावर हाय. आल्या टपावर बांध आयो.
ए मग काय मग काय
आल्या डबोट पाहिजे. हे ढाकरा नको टाकू
टाक टाक तू टाक. हे डागरा आणा डागरा आणा.
टाक हे, टाक टाक
आल्या डबोट उरवत मला.
डागरा नोच गेम आहे.
टाक टाक डगरा टाक.
तू वाटी उठा.
वाटी नको वाटी नको.
चतुर चतुर
हे आता मारू गाडी साफ करे जराशी डागरा उचला
आता क्षण बघा.
मामू मामू तू आता शेण बघेल तो.
रे.
हे क्षण बघा आणि चालू.
मला साहेब पहिला उचला, कचरा उचला, कचरा उचला,
नको येतो का? या या.
हे कचरा उचला. नारळ काय आहे?
ए का धुरलन कोण लोलो होता रे?
आला बांधायला.
काय या वास आणि अबा काय केला त्या आलं तोंडालाच लावला चांगला.
हे आज वाकिंग झालं.